बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. हा कार्यक्रम भव्यदिव्य होणार असून जवळपास आठ हजार मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राम मंदिराच्या उभारणीत छोटं मोठं योगदान असणाऱ्या प्रत्येकाला आमंत्रित करण्याचं काम राम मंदिर जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाकडून केलं जात आहे. यामध्ये सामान्य कारसेवकांपासून साधू संत, राजकीय मंडळी, उद्योजक, कलाकार आणि क्रिकेटर अशा सर्वांचा समावेश असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते सर्व धार्मिक विधी पार पाडून रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. पण या धार्मिक विधीसाठी देशभरातील अकरा जोडप्यांनाही आमंत्रित केलंय. या जोडप्यांमध्ये नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याचा देखील समावेश आहे. vitthal kamble आणि Ujwalla kamble असे या दाम्पत्याचं नाव आहे. त्यांना प्रभू रामाच्या प्रतिष्ठापना कार्यक्रमाचं आमंत्रण कसं मिळालं, ते कोण आहेत, या धार्मिक विधीमध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर vitthal kamble हे पेशाने शिक्षक असून ते karsevak देखील आहेत. मागील जवळपास चाळीस वर्षांपासून ते rashtriy swayansevak sangh चं काम करतायत. एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी साली त्यांनी सामान्य स्वयंसेवक म्हणून आपल्या कार्याला सुरुवात केली. सध्या ते कोकण प्रांताचे कार्यवाह आहेत. तसेच ते चेंबूर येथील एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक देखील आहेत. संघाचा स्वयंसेवक म्हणून ते मागील अनेक वर्षांपासून विविध सामाजिक काम आणि संघाचे विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. महत्त्वाचं म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जेव्हा babri masjid पाडण्यात आली त्यावेळी vitthal kamble अयोध्येत होते. बाबरी मशिदीचे तिन्ही ढाचे जोपर्यंत पडत नाहीत तोपर्यंत vitthal kamble तिथेच हजर होते. बाबरी पाडल्यानंतर त्या जागेवर एका लहानशा तंबूत रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर vitthal kamble अयोध्येतून आपल्या गावी आले. ज्यावेळी बाबरीचा पाडाव सुरू होता तेव्हा कांबळे अवघ्या एकवीस ते बावीस वर्षांचे होते. तेव्हा त्यांचं लग्न देखील झालेलं नव्हतं. त्यांच्या याच कामाची पोचपावती म्हणून vitthal कांबळेंना आणि त्यांच्या पत्नी Ujwalla kamble यांना राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय. Ujwalla kamble ह्या गृहिणी आहेत. या सामान्य कुटुंबाला पंतप्रधान मोदींसमवेत पूजा विधीसाठी बसवलं जाणार असल्याने त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. पण कांबळे दाम्पत्याला या कार्यक्रमाचं आमंत्रण कसं मिळालं, यासाठी काही प्रोसेस राबवली गेली होती का? तर नाही, यासाठी कोणतीही प्रोसेस राबवलेली नव्हती. कोणतेही अर्ज भरून घेण्यात आले नव्हते. त्यांना तीन जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता राम मंदिर जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाकडून एक फोन आला होता. समोरच्या व्यक्तीने त्यांना बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात तुम्हाला पूजा करायची असं सांगितलं. हे ऐकून vitthal kamble यांना विश्वासच बसला नाही. कांबळे यांनी समोरच्या व्यक्तीला कन्फर्मेशनसाठी पुन्हा एकदा विचारलं. त्यानंतर फोनवरील व्यक्तीने त्यांना सर्व प्रोसेस समजावून सांगितली. त्यानंतर vitthal kamble यांच्या आनंदाचा पारावार उरला नाही. त्यांनी आपल्या पत्नीला फोन करून ही बाब सांगितली. त्यांच्या पत्नीची प्रतिक्रिया देखील अशीच होती. त्यांनाही यावर विश्वास बसत नव्हता. पण ram mandir trust कडून जेव्हा प्रत्यक्षात आमंत्रण मिळालं तेव्हा कुटुंबाचा विश्वास बसला आणि सगळेजण तयारीला लागले. विशेष म्हणजे नोव्हेंबर महिन्यात जेव्हा राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याची घोषणा झाली होती तेव्हा कांबळे कुटुंबाला वाटलं नव्हतं की त्यांना इतक्या लवकर अयोध्येला जाता येईल. स्वतः कांबळे यांच्याकडे राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी महत्त्वाच्या व्यक्तींची यादी करण्याची जबाबदारी दिली होती. तसेच राम मंदिराबाबत लोक जागरण आणि गृहसंपर्क करण्याची जबाबदारी देखील कांबळे यांच्याकडे होती. मागील तीन महिन्यांपासून हेच काम कांबळे करत होते.
पण तीन जानेवारीला अचानक एक फोन आला आणि कांबळे कुटुंबासाठी सर्व चित्रच बदलून गेलं. vitthal kamble यांचे आई वडील वारकरी संप्रदायाचे आहेत. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालंय अशी भावना त्यांनी बोलून दाखवली होती. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात कांबळेंसह इतर अकरा दाम्पत्याचा रोल काय असणार आहे? तर बावीस तारखेला जेव्हा रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाईल तेव्हा गर्भगृहात पंतप्रधान नरेंद्र मोदी, rashtriy swayansevak sangh चे सरसंघचालक मोहन भागवत, युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष गोपालदास आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मान्यवरांसोबत अकरा दाम्पत्यांना देखील इथे प्रवेश दिला जाणार आहे. हे अकरा दाम्पत्य आणि पंतप्रधान मोदी असे सर्वजण मिळून धार्मिक विधी पूर्ण करणार आहेत. त्यानंतर मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. राम मंदिरात पूजेसाठी उपस्थित राहणाऱ्या या कांबळे दाम्पत्याला बावीस जानेवारीपर्यंत अनेक नियमांचं पालन करावं लागणार आहे. यात एकूण पंचेचाळीस नियमांचा समावेश असणार आहे. पूजेसाठी कोणतं वस्त्र परिधान करायचं यापासून जेवणापर्यंतच्या विविध नियमांचा यामध्ये समावेश असणार आहे. कांबळे दाम्पत्य एकवीस तारखेला लखनौ येथे पोहोचणार आहे. तिथून गर्भगृहापर्यंत जाण्यासाठीचं सर्व नियोजन राम मंदिर ट्रस्ट कडून करण्यात येणार आहे. बावीस तारखेला राम मंदिरात सर्व पूजाविधी पूर्ण झाल्यानंतर कांबळे दाम्पत्य आपल्या घरी परतणार आहे. महत्त्वाचं म्हणजे बाबरी पाडाव्याच्या वेळी अयोध्येत उपस्थित असणारे vitthal kamble मागील बत्तीस वर्षात एकदाही अयोध्येला गेले नव्हते. त्यावेळी त्यांनी एका छोट्याशा तंबूत रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होताना पाहिलं होतं. त्यानंतर आता एका भव्य मंदिरात त्यांच्याच उपस्थितीत रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. या दोन्ही ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार vitthal kamble असणार आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.